Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
क्रिकेट खेळताना झालेल्या वादातून तरुणाला मारहाण करणाऱ्या टोळक्याला समजावून सांगण्यासाठी गेलेल्या महिलेला मारहाण केली. तसेच भांडणात मध्यस्थी करणाऱ्या दोघांवर कोयत्यानं मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. हुसेन खान, आमिर खान, अस्लम खान, शोएब कुरेशी, विरेन वाघेला, स्टफिन जॉन्सन शिरसाट अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत एकावन्न वर्षीय महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रविवारी सायंकाळी सहाच्या सुमारास येरवड्यातील मनोरुग्णालयासमोरील मैदानात ही घटना घडली आहे. क्रिकेट खेळताना आरोपींचा विल्सन मरियन यांच्याशी वाद झाला. वादातून त्यांनी विल्सनला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी तक्रारदार महिला, तिची छोटी बहीण तसेच हरीश बबन काळे, यशवंत बबन काळे भांडणे सोडवण्यासाठी गेले तेव्हा आरोपी आमिर खान यानं घरातून कोयता आणि कुकरी आणली. आरोपींनी हरीश काळे यांना कोयत्याच्या दांडानं मारहाण केली. यशवंत काळे यांच्या खांद्यावर कोयत्याचा दांडा मारला. आरोपींनी तक्रारदार महिलेच्या छोट्या बहिणीशी अश्लील कृत्य केलं. त्यावेळी महिलेच्या दोन मुली तिथे आल्या, त्यांनाही आरोपींनी मारहाण केली. पोलिसांकडे तक्रार दिल्यास जीवे मारू अशी धमकी देऊन आरोपी पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रकुमार शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पसार झालेल्या आरोपींना अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार दोडमिसे तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.